दंगल घडवण्यासाठी सरकारने ओबीसींचे आंदोलन उभं केलं, Manoj Jarange यांनी सरकारवर आता आरोप केला आहे. सरकारमध्ये अनेकांना मराठा द्वेष जरांगे यांच्याकडून आरोप करण्यात येतोय, टीका करण्यात येते. जरांगे यांचं वक्तव्य सध्या समोर येत आहे. Manoj Jarange यांच्याकडून सरकारवर आरोप करण्यात येतोय, सरकारमध्ये अनेकांना मराठा द्वेष. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. विजय, मी आशा करते की आपण नेटवर्कमध्ये असाल, आपला आवाज यापूर्वी येत नव्हता. विजय, आपण पाहतोय की आता जरांगे यांची प्रतिक्रिया समोर येते, सरकारवर आरोप करण्यात येतोय.
नक्की जर बघितलं तर आता एकीकडे ज्या ठिकाणाहून उपोषणाचं केंद्रबिंदू झालं सराटी आंतरवाली, त्या ठिकाणाहून आता ओबीसीचं देखील आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे आता अनेक वेळा जर बघितलं आपण लक्ष्मण हाके आणि Manoj Jarange समोर समोर या पाहायला मिळालेले आहे. आणि आज Manoj Jarange यांना डिस्चार्ज देखील झालेला, त्या ठिकाणी त्यांनी काही प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. आज ते सराटीला जाणार होते, मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्याचं पाहायला मिळाले. आणि त्यानंतर आता जरांगे जे आहे ते थेट आता बीडला गेल्याची माहिती जी आहे ती समोर आली आहे. त्यामुळे आता उपोषण स्थळापासूनच जरांगेंना तिकडे जावं लागणार होतं, मात्र आता पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केला असल्याने जरांगे जे आहे ते आता बीडला कार्यक्रमासाठी गेल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र अनेक वेळा जर बघितलं तर आता जरांगे आणि ओबीसी लक्ष्मण हाके हे देखील समोरासमोर आल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. दोघे जण जे आहे ते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळत आहे. मात्र यावेळी जर बघितलं तर सरकारवर देखील दोन्ही कोणा जे आहे ते आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारवरती आता Manoj Jarange यांनी देखील आरोप केल्याचे पाहायला मिळाले. गिरीश महाजनावरती देखील आरोप केले होते. गिरीश महाजन आणि फडणवीस कृष्ण आणि सुदामाची जोडी असल्याचं जे आहे ते त्यांनी मानलेलं आहे. त्यामुळे आता सरकारवरती आरोप होताना आपल्या दोन्ही बाजूने आरोप होताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच विजय, याचे अपडेट आपण तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.